नमस्कार. कामासंदर्भात विचारल्यानंतर पहिल्यांदा एक प्रेझेंटेशन व्हिडिओ पाठवला जातो व्हॉट्सअपला. तो व्हिडिओ किती जण बघतात, किती जण नाही, नाही सांगू शकत. म्हणजे सगळ्यांचं असं म्हणणं असतं की एवढा मोठा व्हिडिओ आम्ही पहिल्यांदा म्हणजे नाही बघणार, म्हणजे डायरेक्ट नाही बोलले तरी पण असं असतं की नको व्हिडिओ किंवा तुम्हीच सांगा, फोनवर सांगा, मेसेजवर सांगा. तर त्यांच्यासाठी मी थोडक्यात सांगते की जॉईन होण्यासाठी आपल्याला चार पॅकेजेस असतात. आपण कोणत्याही एका पॅकेजनं जॉईन करू शकतो. कंपनीचं नाव आहे idigitalpreneur. त्याचे फाउंडर आहेत आशुतोष प्रतिहस्त. या नावाला तुम्ही कुठेही सर्च करू शकता, यूट्यूबला, व्हॉट्सअपला, फेसबुकला, कोणत्याही प्लॅटफॉर्मवर आशुतोष प्रतिहस्त आणि idigitalpreneur हे नाव जर सर्च केलं तर तुम्हाला या संदर्भात अधिक माहिती मिळेल. तुम्ही तेवढं नक्की करू शकताय. तर आपण कोणत्याही एका पॅकेजनं सुरुवात करू शकतो. तेव्हा आपल्याला मोबाईलवर सगळ्या गोष्टी मिळतात, आपलं लॉग इन होतं, आपल्याला जे ट्रेनिंगचं मटेरियल असतं, जे काही सगळ्या गोष्टी असतात त्या आपल्याला आपल्या ईमेल I डीवर तात्काळ येतात आणि त्यानंतर आपण आपलं काम लगेच सुरू करू शकतो. त्याच्यात ट्रेनिंग असतात, कोणीही शाळे शाळेची कॉलेजची मुलंसुद्धा ते ट्रेनिंग समजू शकतील अशा पद्धतीचं ते खूप सोप्या पद्धतीचं ट्रेनिंग आहे. दहा दिवसाचं ट्रेनिंग आहे आणि असं काहीच नाही आहे की ते दहाच दिवसात पूर्ण केलं पाहिजे. तुम्ही दोन दिवसात, चार दिवसात किंवा पंधरा दिवसातही पूर्ण करू शकता, काही हरकत नाही आहे. आपण काम लगेच सुरू करू शकतो, आपण शिकत शिकत काम सुरू करू शकतो, खूप छान पद्धतीनं काम सुरू करू शकतो. इथे फक्त शिकायचं आहे आणि अप्लाय करायचं आहे, शिकायचं आहे आणि अप्लाय करायचं आहे, बस एवढंच आहे. आणि चार पॅकेजमधलं फायनान्स प्रीमियम पॅकेज हे पॅकेज घेतल्यानंतर आपल्याला एकाच वेळी इन्व्हेस्टमेंट करावी लागते, म्हणजे one time investment, life time access अशा प्रकारचं हे फायनान्स प्रीमियम पॅकेज आहे. आणि बाकीचे पॅकेजेस मग त्याच्यासोबत आपल्याला फ्रीमध्ये मिळून जातात. आणि जर फायनान्स प्रीमियमच्या आतली पॅकेजने सुरुवात केलं तर आपल्याला रिन्यू करावं लागतं. जेव्हा तुम्हाला असं वाटतं की आता मी छान करतोय बिझनेस, मला छान जम बसलाय आता आणि मला मोठ्या अमाऊंटने इन्कम करायचं आहे, त्यावेळी तुम्हाला परत फायनान्स प्रीमियम घेताना परत तेवढीच रक्कम भरावी लागते. त्यामुळं सजेस्ट करू शकते असं की जे मी केले, फायनान्स प्रीमियमनी वन टाईम इन्व्हेस्टमेंटने आपण सुरुवात करू शकतो. मग आपल्याला जे पण कंपनीकडून गोष्टी मिळतात त्या आपल्याला नंतर ॲड होतात, आपल्याला त्याच्यासाठी कोणतेही पैसे भरावे लागत नाही आहेत. अशा पद्धतीने हे चार पॅकेजेस आहेत. आणि आपल्याला तुमच्या बजेटनुसार तुम्ही सुरू करू शकता, परंतु finance premium is the best.
बाकीच्या गोष्टी अशा आहेत की सगळ्यांचे प्रश्न असतात की आम्हाला येईल का, किंवा म्हणजे आम्ही ह्या आधी कधी काही केलेलं नाही असं. तर हे बघा, प्रत्येकजण कोणती ना कोणती गोष्ट सुरुवातीला शून्यातूनच करत असतो आणि आपण फक्त पैसे मिळवणं हा मोटिव्ह न ठेवता आपण स्किल डेव्हलपमेंट हा मोटिव्हसुद्धा ठेवला तर आपल्याला खूप सोप्या पद्धतीनं जाईल. नाहीतर मग असं होतं की मी सुरू केलं आहे आणि एवढे दिवस झाले तेवढे दिवस झालेत आणि माझं इन्कमच नाही आहे. तर असं बिलकुल नाही आहे. ह्या कंपनीत काम करणारे लोक आहेत, त्यांचं सहा सहा महिनेसुद्धा इन्कम झालेलं नाही आहे, तरी त्यांनी कंटिन्यू काम केलं आणि एक महिना असा आला की त्यांचं एकाच महिन्यात एक लाख रुपये इन्कम झालं. तर अशासुद्धा गोष्टी आहेत आणि ह्या खऱ्या गोष्टी आहेत की त्यामुळं डिमोटिवेट न होता आपण जेव्हा सुरुवात करतोय तेव्हा स्वतःवर विश्वास ठेवून आपण सुरुवात केली पाहिजे. आपल्याला मध्ये बरेच प्रॉब्लेम येणार आहेत, कधी तुमच्याकडून होईल, कधी होणार नाही आहे, कधी तुम्हाला असं वाटेल की बापरे मी उगीच सुरू केलं, मला यातलं तर काहीच येत नाही आहे, माझे पैसे वायाला गेले. तर पैसे वायाला जात नाही आहेत, आपल्याला त्याच्या बदल्यात खूप मोठं स्किल मिळतं, जे की ह्या कोर्सेसची बाहेर किंमत खूप जास्त आहे आणि आपल्याला कंपनीकडून हे खूप थोड्या किमतीत कोर्स मिळतात. या कोर्समधल्या गोष्टी आपण शिकू शकतो, त्या शिकून आपण काम करू शकतो किंवा कुठल्या तरी एखाद्या दुसऱ्या लोकांसाठी काम करू शकतो आणि ते पण आपलं अर्निंग होऊ शकतं. आणि दुसऱ्या प्रकारचं अर्निंग आहे अफिलिएट मार्केटिंग, जे की आपण फक्त समोर लोकांना रेफर करू शकतो. रेफर अँड अर्न ही खूप छान पद्धत आहे, यात आपण खूप छान पैसे मिळवू शकतो. तर प्रत्येकावर डिपेंड आहे, तुम्हाला कंपनी बिलकुल म्हणत नाही आहे की अफिलिएट करा, तुम्ही कोणत्याही पद्धतीने इन्कम करू शकता, जे तुम्हाला आवडेल ते तुम्ही कंटिन्यू करा आणि दोन्ही केलं तरी काहीच हरकत नाही आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की आपण स्वतःला वेळ दिला पाहिजे. कोणती पण गोष्ट सुरू करताना आपण असं नाही म्हटलं पाहिजे की बापरे आता मी सुरू केले आणि मला म्हणजे काहीच होईना झाले माझं, मग आपण ह्याला त्याला सांगतो, ते लोक त्यांच्या पद्धतीनं सुचवतात, मग आपण अजून डिमोटिवेट होतो. तर असं बिलकुल नाही आहे, एक वेळ जावी लागते, स्वतःवर आपण कसून मेहनत घ्यावी लागते, येतात त्या गोष्टी. फक्त आपण का सुरुवात केली हे लक्षात ठेवून जर केलं तर आपण कुणी काही सांगितलं तरी डिमोटिवेट होत नाही आहे. आणि कंपनी र गव्हर्नमेंट रजिस्टर आहे, त्यामुळे आपल्याला परत परत ह्या चौकशीत वेळ घालवण्याची काहीच गरज नाही आहे. मी खूप तपासणी केली, खूप म्हणजे लोकांशी चर्चा केली आणि तेव्हाच मी सुरू केलं. जेव्हा मी सुरू केलं तेव्हा मला पण असंच वाटत होतं, बापरे मी एवढे पैसे भरणार आणि माझे पैसे बुडले तर, किंवा हे सगळं फ्रॉड असेल तर, किंवा स्कॅम असेल तर, आणि मला काही म्हणजे सगळं माझं वायाला गेलं तर मी काय करणार, अशी भीती मला पण होती, तुम्हाला पण असणार आहे. साहजिक आहे, आपण पैसे लावतोय, पण सगळ्याच गोष्टी अशा स्कॅम नसतात. काही काही वेळा आपल्याला डेअरिंग करून काही गोष्टींची सुरुवात करावी लागते. काय माहिती पुढे जाऊन त्या गोष्टी खूप छान होणार आहेत म्हणून, आणि नक्की होतात. तुम्हाला माझं उदाहरण आहे समोर. त्यामुळे ज्यांना करायचं आहे त्यांनी बिलकुल म्हणजे वेळ न घालवता आणि बिलकुल स्वतःला सारखं करू की नको, करू की नको या स्टेजमध्ये न ठेवता सुरुवात करणं फार महत्त्वाचं आहे. हे बघा, पैसे येतात. मला सात ते आठ वेळा पैसे आलेले आहेत. मी तुम्हाला बिलकुल कधीच असं सांगणार नाही आहे की हे करा, ते करा, तुमची जबाबदारी मी कशी घेईल, मी बिलकुल नाही घेऊ शकत. मला खात्री आहे, मला विश्वास आहे आणि हे सगळं होतं हे माहिती असल्यानंतरच मी तुम्हाला एवढ्या फोर्सफुली सांगत आहे. जर तुम्हाला साईड इन्कम हवा असेल, जर तुम्हाला म्हणजे दिवसातले दोन तीन तास काम करून किंवा थोडासा संयम बाळगून आणि थोडी इन्व्हेस्टमेंट करून जर तुम्हाला अर्निंग हवं असेल तर हे खूप छान आहे. आणि ह्यात स्किल डेव्हलप होतात, आपली पर्सनॅलिटी डेव्हलप होते, आपल्याला बाकीच्या सगळ्या गोष्टी ज्या की आपण कधी कधी विसरलेलो असतो की बापरे, ही गोष्ट पण पॉलिश केली पाहिजे, तर आपसुकच ह्या गोष्टी ह्याच्यात घडत जातात. ट्रेनिंग्स असतात, दर आठवड्याला असतात, डेली असतात, प्रत्येक गोष्ट प्रोव्हाइड केली जाते, प्रत्येक क्युरीचं उत्तर आहे, तुमच्या प्रत्येक प्रश्नाला वेळेत उत्तर दिलं जातं. कोणतीही गोष्टीची अडचण आली तरी कंपनी आपल्यासोबत असते. त्यामुळे कोणतीही भीती न बाळगता एक पाऊल उचलून सुरुवात करायला काहीच हरकत नाही आहे.